नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सर्वात मोठी आणि उत्सुकता वाढवणारी घडामोडी समोर आलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहे आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. यावेळी दोन्ही भावांमध्ये वीस मिनिटं चर्चा झालेली आहे. या भेटीचं निमित्त हे वाढदिवस असलं तरी या भेटीला राजकीय वर्तुळात मोठं महत्त्व दिलं जात आहे. यामुळे अनेक चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर पोहोचलेले आहे. यामुळे उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहे. अठरा वर्षापूर्वी राज ठाकरे यांनी मातोश्री सोडली होती. यानंतर राज ठाकरे मातोश्रीवर अमित ठाकरेच्या लग्नासाठी पत्रिका देण्यासाठी पाच जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी आले होते. आज राज ठाकरे यांनी पुन्हा मातोश्रीची पायरी चढली आहे. उद्धव ठाकरेचा पासष्टवा वाढदिवस आहे. या निमित्ताने राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले असले तरी याकडे युतीच्या दृष्टीने पाहिले जात आहे. राज ठाकरेंच्या सोबत नितीन सरदेसाई, बाला नांदगावकर हजर होते. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या निमित्ताने मातोश्री फुलांनी सजवण्यात आली होती. आता राज ठाकरे उद्धव ठाकरे यांना काय भेट देतात, युती करतात की बोलणी करतात याकडे सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. गेल्या काही महिन्यांपासून राज्याच्या राजकारणात हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. यापूर्वी मराठीच्या मुद्द्यावर हे दोघे भाऊ एकाच मंचावर आले होते. तेव्हापासून त्यांची युतीच्या चर्चांना जोर धरला होता. त्यानंतर आता उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचल्यामुळे या युतीच्या चर्चांना पुन्हा एकदा बल मिळाले आहे. राज ठाकरेंच्या मातोश्रीवर भेटीनंतर उद्धव ठाकरे यांनी मला खूप आनंद झाला अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.